आज 1/5/2024 रोजी प्रियंका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ देशाचे महान नेते श्री शरद पवार यांच्या तुफानी सभेने निपाणी मतदारसंघाचे युवा नेते आणि भावी आमदार उत्तमदादा पाटील यांनी निपाणी विधानसभा मतदारसंघातील लोकांची मने जिंकली. निपाणीच्या मुन्सिपल हायस्कूल ग्राउंडवर झालेल्या चिकोडी लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार कुमारी प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारासाठी खास करून देशाचे महान नेते शरद पवार आज निपाणीत दाखल झाले होते. शरद पवार यांच्या आजच्या तुफानी सभेने संपूर्ण चिकोडी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांचे पारडे जड झालं असून मतदार बंधू भगिनींनी आता चांगलेच मनावर घेतलं आहे. आजच्या सभेने दाखवून दिलं आहे की उत्तमदादा पाटील हे निपाणीचे आमदार होणारच, असे आजच्या सभेने शिक्कामोर्तब झाला आहे. आजच्या सभेसाठी खास करून अभिनंदन उर्फ बच्चूदादा पाटील व त्यांचे सहकारी उपस्थित होते. संपूर्ण निपाणी मतदारसंघाच्या ग्रामीण भागातून हजारो लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. निपाणी मतदारसंघातील शेवटचे गाव मानकापूर या गावातून उच्चांकी 100 गाड्या भरून आपला नेता उत्तमदादा पाटील यांच्या हाकेला ओ देऊन मानकापूरचे लोकप्रिय सरपंच सुनील महाकाळे यांच्या नेतृत्वाखाली गाड्या खचाखच भरून निपाणीला आल्या होत्या. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.